नमस्कार, मी ॲडव्होकेट हैदर लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज नवीन नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो आणि खास करून जास्तीत जास्त आपले व्हिडिओ हे शेतकऱ्यांच्या संदर्भात जास्त असतात, कारण की शेतकऱ्यांना कायदेशीर माहितीचं ज्ञान व्हावं, शेतकऱ्यांना कायदा कळावा या दृष्टिकोनातून आपण जास्तीत जास्त व्हिडिओ बनवत असतो. बघा, दररोज शासन काय करतंय, शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन योजना आणते, नवीन नवीन माहिती आणते. अशीच एक नवीन संकल्पना आता राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आणलेली. ही संकल्पना तुम्ही आतापर्यंत कधीही ऐकलेली नसेल. ही संकल्पना अद्याप बाकीच्या इतर राज्यामध्ये काही प्रमाणामध्ये सुरू आहे, पूर्ण राज्यामध्ये नाही पण काही प्रमाणामध्ये ही संकल्पना इतर राज्यामध्ये सुरू आहे. आता ही संकल्पना काय आहे, तर ही संकल्पना आहे वर्टिकल सातबारा. वर्टिकल सातबारा जर तुम्हाला शब्दाचा अर्थ कळत असेल तर तुम्हाला कळेल की आतापर्यंत आपण अशी आडवी सातबारा बद्दल बोलतो, कारण की आडवी सातबारा आपण मोजतो, जेवढी जमीन आहे तेवढी सातबारा त्याच्या पद्धतीने तयार होतो. परंतु आडवी न मोजता व्हर्टिकल आता उभ्या पद्धतीनं सातबारा संकल्पना आणण्याच्या संदर्भामध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केलेलं आहे. आता ही वर्टिकल सातबारा नेमकं काय, या संदर्भामध्ये सध्या तरी राज्यामध्ये काय केलेलं माहिती आहे का, प्रायोगिक तत्वावर काही ठिकाणी याचा अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली किंवा एक प्रयोग करणं चालू आहे सध्या की हा राज्यभरामध्ये ही योजना राबवायची का नाही राबवायची किंवा याच्यामध्ये काय काय अडचणी येतात या संदर्भामध्ये पहिलं प्रायोगिक तत्वावरती ही योजना लागू केलेली वर्टिकल सातबारा. आता नेमकी वर्टिकल सातबारा काय आहे, याचे फायदे काय आहे, शेतकऱ्यांना याच्यावर काय परिणाम पडणार आहे, ही ग्रामीण भागामध्ये फायदा देणार आहे की शहरी भागामध्ये फायदा देणार आहे, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा आणि जर काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तर बघा, वर्टिकल सातबारा काय आहे, जर तुम्हाला आपल्या भाषेमध्ये अगदी ग्रामीण भाषेमध्ये सांगायचं झालं तर शहरामध्ये शहरीकरण वाढतंय. बघा, शहरीकरण वाढतंय आणि शहराच्या आजूबाजूला जी जमीन आहे त्या जमिनीवर काय होतंय, बिल्डिंगी उभ्या राहतात. आतापर्यंत काय पद्धत आहे, समजा शहरामध्ये एखादी प्रॉपर्टी, एक प्लॉट आहे, त्या प्लॉटच्या संदर्भात त्या प्लॉटला एक PR card त्या प्लॉटच्या संदर्भामध्ये असतं. त्या प्लॉटमध्ये काय असतं, एका प्लॉटसाठी एक PR card तयार असतं, त्याला नंबर असतो स्पेसिफिक, परंतु ते पहिल्या मजल्याच्या हद्दीपर्यंत असतं. बरेचसे लोक काय करतात, एका प्लॉटवरती 30-30 40-40 मजल्याची बिल्डिंग बांधतात. परंतु काय होतं माहिती का, बऱ्याचशा अडचणी लोकांना येतात की पहिल्या मजल्यापर्यंत हा ठीक आहे, परंतु त्या प्रत्येक मजल्याचा वेगळं मालकी हक्क किंवा वेगळं PR card नसतं. ही संकल्पना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आणलेली आहे की आता हे जे काही बिल्डिंग बांधणार आहे मजल्यावर मजले, तर या संकल्पनेनुसार त्या सातबारामध्ये ज्या ठिकाणी ही जमीन असेल तिला व्हर्टिकली मालकी हक्क द्यायचा आहे आणि व्हर्टिकली नंबर द्यायचा आहे. उदाहरणार्थ काय, थोडक्यात तुम्हाला जर सांगायचं म्हणलं उदाहरणार्थ, तर एका सिटीमध्ये एक बिल्डिंग उभं आहे, त्या बिल्डिंगचं एक प्रॉपर्टी कार्ड आहे, किंवा कसं असतं सिटीमध्ये PR card असतात, ग्रामीण भागामध्ये सातबारा असतात, किंवा गावठाणला जमीन असते किंवा गाव नंबर नंबर 8 असतो. आता त्या बिल्डिंग बांधल्याच्या नंतर, ती बिल्डिंग बांधल्याच्या नंतर ती बिल्डिंग 30 मजली बिल्डिंग आहे. आता त्या बिल्डिंगला काय एकच प्रॉपर्टी कार्ड आहे किंवा एकच PR card number आहे किंवा एकच नंबर आहे मालकी हक्काचा. परंतु त्या बिल्डिंग मध्ये काय केलेलं आहे, 100 लोकांनी फ्लॅट घेतलेले आहे, त्यांच्याकडे मालकीचा फ्लॅट नंबर नुसार खरेदी करत असतं, परंतु त्याला सेपरेट कायदेशीर नंबर नसतो त्याचा. त्याच्यामुळे काय होतं, पुढे चालून बऱ्याचशा अडचणी येतात आणि अडचणीमुळे काय होतं, कायदेशीर अडचणी निर्माण होतात. मग कोणाचा प्लॉट काय प्लॉट, त्याच्यानंतर या बऱ्याचशा गोष्टी अडचणी निर्माण होतात आणि त्याचे कायदेशीर परिणाम म्हणून बरेचसे दिवस हे प्रकरण कोर्टात जातं आणि बरेचसे दिवस त्याचं लिटिगेशन पेंडिंग राहतं आणि कोर्टाच्या चकरा माराव्या लागतात वर्षानुवर्षे. ह्या गोष्टी होऊ नये आणि आता जे काही लोक जे काही प्लॉट घेणार आहे किंवा फ्लॅट घेणार आहे बिल्डिंग मध्ये, त्या लोकांची फसवणूक होऊ नये या उद्देशाने काय केलेलं आहे की आता ही व्हर्टिकल सातबाराची संकल्पना आणलेली. आता पहिल्या मजल्यापासून ते शेवटच्या मजल्यापर्यंत प्रत्येक मजल्यावरती व्यक्तीला प्रत्येक फ्लॅटचं वेगळं वेगळं PR card किंवा वेगळा वेगळा प्रॉपर्टीचा नंबर मिळणार आहे. त्या संदर्भामध्ये हे वर्टिकल सातबारा संकल्पना आहे. म्हणजे थोडक्यामध्ये तुम्ही बिल्डिंग मध्ये कितव्याही मजल्यावरती फ्लॅट घ्या किंवा काही घ्या, आता प्रत्येक फ्लॅटला म्हणजे प्रत्येक प्रत्येक फ्लोअरची प्रत्येक मजल्याची वेगवेगळी मालकीचं वेगवेगळं PR card राहणार आहे. म्हणजे आपण म्हणत का मजल्यावर मजले करून शेती करणं, त्या संदर्भामध्ये ती संकल्पना. तर ग्रामीण भागामध्ये ही संकल्पना राबवणं शक्य नाही, कारण की शेतीवर शेती करणं शक्य नाही. परंतु याचा फायदा शहरामध्ये आणि शहराच्या आजूबाजूला ज्या काही जमिनी आहे, ज्या जमिनीचं शहरीकरण वाढतंय आणि त्या जमिनीमध्ये काय प्लॉट पडले जातात आणि त्या प्लॉटवर मोठमोठ्याले बिल्डिंग उभं राहतात, त्या लोकांसाठी सगळ्यात महत्वाची योजना आहे आणि चांगली योजना आहे. कारण की प्रत्येकाने जर प्लॉट घेतला किंवा फ्लॅट घेतला, त्या फ्लॅटचा आता स्वातंत्र्य तुम्हाला मालकी हक्काचा कागद मिळणार आहे. त्याच्यामुळे काय काय फायदे होणार आहे, तुम्हाला तुमच्या फ्लॅटची स्वातंत्र्य मालकी मिळणार आहे. तुमच्याकडे कागद राहणार आहे की हा ह्या बिल्डिंग मधला ह्या फ्लोअरवरचा माझा मालकी हक्काचा हा कागद आहे, हा माझा फ्लॅट आहे. आता कसं फक्त नंबरिंग दिलेला राहते, तुम्हाला वेगळा मालकीचा कागद मिळत नाही. त्याच्यामुळं ही संकल्पना आणलेली. याच्यामुळे काय होणार आहे, आता तुम्ही फ्लॅट घेतला तिसऱ्या मजल्यावर किंवा चौथ्या मजल्यावर, पण सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला बँक लोन देण्यासाठी टाळाटाळ करतात, कारण की तुमचा मालकी हक्काचा सेपरेट कागद तिथे नसतो. परंतु आता काय होणार आहे, तुमचा फ्लॅट पाचव्या मजल्यावर जरी असला तरी तुमच्या फ्लॅटचा सेपरेट त्याला वेगळा एक PR कार्डचा नंबर पडणार आहे आणि त्याच्यामुळे काय होणार आहे, तुम्हाला बँकेमध्ये लोन करण्यासाठी सोपं जाणार आहे, कारण की तुमच्याकडे तुमच्या मालकी हक्काचा त्या फ्लॅटचा कागद आहे, तुम्ही त्याच्यावरती लोन सुद्धा करू शकता. असे बरेचसे फायदे याच्यामुळे होणार आहे. परंतु अद्यापपर्यंत याच्या संदर्भामध्ये पूर्ण राज्यासाठी ही योजना अजून लागू केलेली नाहीये, फक्त ही काही ठिकाणी प्रायोगिक तत्वावरती सुरू केलेली आणि ही खूप चांगली संकल्पना आहे, कारण की बऱ्याचशा लोकांची फसवणूक होते सिटीमध्ये प्लॉट जर घेत असाल तुम्ही, प्लॉटमध्ये एकच प्लॉट बऱ्याचशा जणांना विकण्याचे प्रकार वाढतात किंवा एनए लेआउट न करताच प्लॉट विक्री केले जातात, अशा बऱ्याचशा अडचणी येतात. त्याच्यामुळे काय केलेलं आहे, आता ह्या फ्लॅटचं काय होणार आहे, किती मजली बिल्डिंग असणार आहे, किती फ्लॅट्स असणार आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक फ्लॅटला वेगळा नंबर राहणार आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी कायदेशीर केल्यानंतरच ती बिल्डिंग बांधली जाणार आहे आणि त्याला प्रत्येकाचा नंबर भेटणार आहे. म्हणजे सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्याच्या नंतरच ती बिल्डिंग उभी राहील आणि लोकांची फसवणूक होणार नाही, लोकांचे पैसे वाया जाणार नाही आणि त्यांना कोर्टाच्या चक्कर मारायची गरज पडणार नाही. तर माझ्या माहितीसाठी तरी खूप चांगली योजना आहे, कारण की सिटी मध्ये जे काही बिल्डिंग होणार आहे त्यांच्यासाठी खूप चांगली योजना आहे. ग्रामीण भागामध्ये याचा फायदा होईल न होईल हा येणारा भविष्य काळ ठरवेल, परंतु ग्रामीण भागामध्ये तेवढा याचा फायदा होणार नाही. शहरी भागामध्ये आणि शहरी भागाच्या आजूबाजूला ज्या काही बिल्डिंग्स वाढत आहेत किंवा शहरीकरण वाढतंय, जे काही जमिनीमध्ये बिल्डिंगचं जाळं वाढतंय, त्यांच्यासाठी नक्कीच ही फायद्याची गोष्ट असं म्हणायला हरकत नाही. ही इतर राज्यामध्ये, काही राज्यामध्ये सध्या सुरू आहे. त्याच राज्याच्या धर्तीवरती आता महाराष्ट्र शासनाने सुद्धा ही योजना लागू करण्याचे ठरवले. परंतु अद्यापर्यंत याच्या संदर्भामध्ये अधिकृत कुठलाही शासन निर्णय निर्गमित केलेला नाही. फक्त काही ठिकाणी प्रायोगिक तत्वावरती ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या भविष्यामध्ये वर्षभरामध्ये 6 महिन्यामध्ये ह्या योजनेच्या संदर्भामध्ये शासन निर्णय येईल आणि ही योजना संपूर्ण राज्यभरामध्ये लागू होईल आणि याचा फायदा बऱ्याचशा लोकांना होईल आणि विकणाऱ्याला सुद्धा होईल, कारण की असं त्याला सुद्धा फ्रॉड करण्याचा प्रश्न येणार नाही, कारण की प्रत्येक फ्लॅटला नंबर असल्यामुळे त्याला सुद्धा एकच फ्लॅट दोन दोन लोकांना विकता येणार नाही किंवा फ्रॉड करता येणार नाही. अशा पद्धतीची ही योजना आहे. जेव्हा याच्या संदर्भामध्ये सविस्तर GR येईल तेव्हा मी त्याच्यावरती परत एकदा सविस्तर व्हिडिओ भरेल, कारण की याच्यामध्ये अद्यापर्यंत बऱ्याचशा गोष्टी अनुत्तरित आहे, काही गोष्ट बऱ्याचशा प्रश्नाचे उत्तर मिळत नाहीये. फक्त वर्टिकल सातबारा योजना काय आहे, ही संकल्पना काय या संदर्भामध्येच हा व्हिडिओ बनवला होता. बाकी तुम्हाला सविस्तर माहिती जेव्हा शासन निर्णय किंवा नवीन शासन काही याच्या संदर्भामध्ये जाहीर करेल तेव्हा मी त्या संदर्भामध्ये सविस्तर व्हिडिओ घेऊन येईल. जर अजूनही तुम्हाला अजून आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्हाला काही कायदेशीर प्रश्न असेल तर तुम्ही तो आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.